ठरलं तर मग या मालिकेच्या पाच ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये सायली विचार करत असते. तिच्या डोक्यातून सगळे विचार जातच नसतात. तिला अजूनही असं वाटत असतं की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांची काय अवस्था झाली असेल, प्रियाने केले या कारस्थानामुळे त्यांना किती त्रास होत असेल. यावरती आता इकडे ती तो विचार करत असताना अर्जुन तिला सांगत असतो, सायली तुला माहिती आहे का दामिनी देशमुख यांनी केस सोडली. हा म्हणजे आता केस हरल्यामुळे त्यांच्याकडे कोणताही पर्यायसुद्धा उरलेला नाही आहे. पण खरं सांगू का तर आता ती म्हणजे साक्षीसाठी अपीलसुद्धा करणार नाही आहे. तुला कळतंय, ती साक्षीला अपील देणार नाही, काही नाही आहे. त्यामुळे साक्षीची आता खरं तर कठीणच अवस्था आहे असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत असतो, पण सायलीचं लक्ष नसतं. मग अर्जुन सायलीच्या हातामधून कपडे काढून घेतो आणि तो सांगायला लागतो, एका वेळेला तीन तीन कामं करू नको. यावरती सायली म्हणते, काहीही काय, मी कुठे एका वेळेला तीन तीन काही कामं करते. अर्जुन म्हणतो, हो इथे मी तुझ्याशी बोलतोय पण तुझं लक्ष बिलकुल नाहीये, तुझं लक्ष काहीतरी वेगळंच काम करण्यामध्ये आहे. हे बघ, डोक्यामधून विचार काढून टाक. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, म्हणजे मला ना फक्त आता प्रतिमा आत्या आणि आता रविराज काका यांचाच विचार येतोय. त्यांना किती वाईट वाटत असेल, आपली मुलगी ज्या वेळेला आता इकडे आपल्यासोबत असं खोटं बोलते आणि इतका मोठा गुन्हा करते, हे ज्या वेळेला त्यांना समजलं असेल त्यावेळेला त्यांना किती वाईट वाटलं असेल. यावरती अर्जुन म्हणतो, बरोबरच आहे, एक तर तिला आधीच चक्कर आली होती आणि त्याच्यातच तिची ही अवस्था आता इकडे कशी असेल काय माहिती. यावरती सायली म्हणते, आपल्या घरातलं कुणी जाऊन त्यांना धीर देईल अशी आपल्या घरातल्यांची सुद्धा अवस्था नाहीये. पण खरं सांगू का तर मी जाऊन येऊ का? अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुला जर का बरं वाटत असेल ना प्रतिमा आत्या आणि आता रविराज काकांना भेटून तर तू नक्की जाऊन ये असं म्हणत मग मात्र अर्जुन या सगळ्यामध्ये आता इकडे तिला प्रतिमा आत्याकडे जाण्याची परवानगी देतो किंवा तिला आता जाण्यासाठी सांगतो. मग त्यानंतर इकडे आता सायली सांगत असते, खरं सांगायचं तर मला ना खूपच चिंता वाटते की कशा पद्धतीने प्रियाने खोटं बोलली, कशा पद्धतीने प्रिया आता या सगळ्यामध्ये वागली आणि रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांना इतका त्रास झाला. यावरती अर्जुन म्हणतो, बायको तुला सगळ्या जगाचं पडलंय नाही का? यावरती सायली सांगायला लागते, नाही, पण प्रतिमा आत्याची अवस्था बघवत नाहीये. तोपर्यंत इकडे आता रविराजांनी एन ओ सी दिलेलं असतं आणि त्यानंतर ते आता ही केस सोडून कोणत्याही प्रकारचं अपील करणार नाही असं आणि अजून एक चिठ्ठी त्यांनी बनवलेली असते. इकडे तोपर्यंत नागराज सांगत असतो, दादा दादा काय आहे हे? यावरती मग आता रविराज सांगत असतात, काही नाही, मी म्हटलं ना तुला की अपीलसाठी हे केलंय म्हणजे मी एन ओ सी दिलेली आहे म्हणून. यावरती मग आता नागराज म्हणतो, दादा खरं तर यावेळेला तन्वीला तुझी गरज आहे, म्हणजे कसं आहे ना, तू तिच्यासाठी अपील करावास असं आता म्हणजे या सगळ्यामध्ये आता महत्त्वाचं आहे की तू तिच्यासाठी अपील कर, तिला सोडवण्यासाठी प्रयत्न कर. यावरती तुला तिची काळजी घ्यायला पाहिजे किंवा तिला तुझी गरज आहे. त्यावरती रविराज म्हणतात, अश हे बघ नागराज, तिला माझी गरज कधीच नव्हती. प्रत्येक वेळेला खोटं, प्रत्येक वेळेला खोटं, खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं हे ती बोलतच आलेली आहे. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता माझा निर्णय झालेला आहे. आणि इतकंच नाही तर मी अजूनही एक गोष्ट केलेली आहे, माझी सगळे जे स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टी हे सगळं जे काही मी आत्ता म्हणजे जे आत्तापर्यंत तन्वीच्या नावावरती करण्याचा विचार करत होतो ते सगळं मी तिच्या नावावरून काढून घेतोय किंवा माझ्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये तिचा हिस्सा असणार नाही याची मी आता काळजी घेणार आहे आणि माझ्या सगळ्या प्रॉपर्टीतून मी तिला बेदखल केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नागराज चपापतो. म्हणजे खरं तर नागराजला आनंद झालेला असतो, कारण सगळी प्रॉपर्टी आता इकडे तन्वीच्या नावावरून निघालेली आहे, पण तरीसुद्धा ती आपल्या नावावरती येणार कशी हा मात्र मोठा प्रश्नच असतो. बरं, हे सगळं चालू असताना रविराजांनी एकाच वेळेला दोन मोठे निर्णय घेतलेले असतात आणि हे दोन मोठे निर्णय घेऊन रविराजांनी आता इकडे प्रियाला प्रॉपर्टीतून बेदखल आणि तिच्या केसमधून पूर्णपणे लक्ष काढून घेतलेलं असतं. हे सगळं होत असताना आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो, प्रतिमाला पण धक्का बसतो, पण प्रतिमा या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाहीये कारण तिला रविराजांचा निर्णय पटलेला असतो. पण हे सगळं होत असताना आता इकडे महिपतची मोहीम सुरू झालेली असते बदला घेण्याची. प्रियाला तर धमकी देऊन आलेला असतो की जेलमध्ये आहेस तोपर्यंत सुरक्षित आहेस, जेलच्या बाहेर आलीस की तुला मोकळी हवा मिळायच्या आधीच तुला गोळी मिळणार आहे. आणि तीच मोहीम त्याने पुढे सुरू केलेली असते. दुसरं टार्गेट असतो ते म्हणजे Saranjame, retired police officer Saranjame. Saranjame हा त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा त्याचा आता दुश्मन, कारण सरंजामेंच्यामुळे आता साक्षी पकडली गेलेली असते किंवा पुरावा मिळालेला असतो. मग सरंजामेंना किडनॅप करून व्हॅनमध्ये टाकलं जातं. व्हॅनमध्ये सरंजामेंना टाकल्यावरती लगेचच आता इकडे सरंजामे म्हणतात, ए महिपत शिकरे सोड मला. महिपत म्हणतो, मी तुला काही बोललो का? यावरती आता इकडे तो म्हणतो, हे बघ मला या सगळ्यामध्ये वाद नाही घालायचा आहे. महिपत म्हणतो, मी तुझ्याशी काही बोललो तरी का की तू का बरं कोर्टामध्ये माझ्या मुलीच्या विरुद्ध साक्ष दिलीस? ते काही नाहीये, मी ना मागच्या गोष्टी उकरत बसत नसतो, पुढे काय करायचं ना ते सगळं मी ठरवत असतो.
एक एक करत सगळ्यांचा बदला घ्यायचं हे मी ठरवलेलं आहे आणि तू पण माझं टार्गेट आहेस. आता तुला संपवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, कारण तुझ्यामुळे माझ्या लेकीला जेलमध्ये जाण्याचं पहिला दरवाजा उघडला गेला आणि त्यामुळे त्यामुळे आता तुला तुला कोणत्याही परिस्थितीमध्ये सुटका नाही. काहीही झालं तरी सुद्धा तुझी पहिली आता वारात काढणार, असं म्हणत महिपतने त्याला मारण्यासाठी आता इकडे हा सगळा प्लॅन केलेला असतो. पण महिपत या वेळेला आता इकडे आपले हात घाण करणार नसतो किंवा आपल्यावरती कोणत्याही प्रकारे संकट येईल हे महिपत करणार नसतो आणि त्यामुळे महिपत आता इकडे त्याला कागद आणि पेन देतो आणि लिही ह्याच्यावरती की मी माझं सगळं जे काही करिअरमध्ये चुका केल्यात त्यामुळे मी सुसाईड करणार आहे, असं म्हणत त्याच्या हातामध्ये एक पेन आणि पेपर देतो. इकडे तोपर्यंत सायली सगळ्यांना नाश्ता देत असते आणि त्याच वेळेला पूर्णाजी तुमची तब्येत कशी आहे असं म्हणत ती आता पूर्णाजींना विचारत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत अश्विन आता येत असतो. अश्विन तन्वीला भेटून बाहेरून येतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेच तो ह्याच लोकांच्या समोर येतो. इकडे तोपर्यंत लगेचच त्याच्याकडे म्हणजे आता रिटायर्ड ऑफिसर सरंजामे यांच्याकडे पेन पेपर दिल्यावरती तो म्हणतो मला काही वेड लागले की मी हे लिहून देईन. हे बघ महिपत शिकरे, तू माझ्यावरती जबरदस्ती करू शकत नाहीयेस, मी हे काहीही लिहून देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू अशा पद्धतीने मला मारू शकत नाहीयेस, सोड मला, चल, मी काहीही लिहून देणार नाहीये. यावरती महिपत म्हणतो ठीक आहे, तू जर का लिहून देणार नसशील तर नको देऊस. मग आता मी एक काम करतो, तुझी आई रोज देवळात जाते ना, ते म्हातारीकडून लिहून घेतो. कसं आहे ना, तुझी तू नाही लिहिलंस तर तुझ्या आईकडून लिहून घेतो, तिला संपवतो. आईने नाही लिहिलं, तुझी बायको आहे, बायकोकडून घेतो. तुझी मुलगी आहे, मुलीकडून घेतो. बोल, पण मग त्यांच्याकडून दुसरं, त्यांच्याबरोबर दुसरं काही झालं तर दोष माझा नाहीये. तू जर का निमूटपणे लिहिलंस तर त्या वाचतील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं हे लिहिणं हे त्यांच्या हितासाठी असेल किंवा तुझं हे मरणं हे त्यांच्या वाचवण्यासाठी असेल. ही जर का गोष्ट तू मान्य केलीस तर आणि तरच तुला या सगळ्यामध्ये आता मी सोडवेन, हे बोल. असं म्हणत त्याने आता इकडे सरंजामेंना द्विधा मनस्थितीमध्ये टाकलेलं असतं. द्विधा मनस्थितीमुळे आता सरंजामे विचार करायला लागतात, काय करू आता, स्वतःचा मृत्यू नाहीतर घरच्यांचा मृत्यू. पण याची पण गॅरंटी नसते की महिपत शिकरे आपल्याला मारल्यावरती घरच्यांना सोडेल. काय करू काय करू, त्यांना काही कळतच नसतं. महिपत म्हणतो माझ्याकडे वेळ नाहीये, लवकरात लवकर तू की तुझं कुटुंब, तू की तुझं कुटुंब हे आता तू या सगळ्यामध्ये विचार कर. असं म्हटल्यावरती आता मात्र सरंजामेंकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. थरथर त्या हाताने पेन आणि पेपर ते हातात घेतात. इकडे तोपर्यंत आता अश्विन आलेला असतो. अश्विन घरामध्ये आल्यावरती मग आता अश्विनला कल्पना म्हणते, काय रे अश्विन, कुठे होतास तू? पण अश्विन काही उत्तर न देता तिकडून निघून जात असताना ताबडतोब इकडे आता त्याला प्रताप थांबवतो. काय रे अश्विन, तुला आई काहीतरी विचारतीये, तिच्या प्रश्नाचं उत्तर दे की, आणि तिने तुला कॉल पण केला होता क्लिनिकमध्ये. यावरती अश्विन विचार करतो, काय ह्यांना सांगून उपयोग आहे, यांच्याशी बोलण्यात काही अर्थ नाहीये, एकंदर यांना तन्वीबद्दल काहीही वाटत नाहीये, हे सगळेजण खूप खुश आहेत, मी कशाला तन्वीबद्दल यांना काही बोलू किंवा मी कशाला तन्वीबद्दल यांना विचारू, काही गरज नाहीये, मी तन्वीबद्दल ह्यांना काहीही विचारणार नाहीये असं म्हणत तो आता सांगायला लागतो, काही नाही, इकडे ऑपरेशन चालू होते, इमर्जन्सी होतो, ऑपरेशन करू की फोन उचलू, असं म्हणत तो तुटक उत्तर द्यायला लागतो. यावरती प्रताप म्हणतो, हो ठीक आहे, आता दमला असशील ना तू, असं म्हणत असतानाच इकडे आता दारामध्ये गुरुजी येतात. गुरुजी आल्यावरती येऊ का असं गुरुजींनी विचारल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, या या गुरुजी, अहो खरं सांगू का तर माझ्या डोक्यातूनच निघून गेलं, बरं झालं तुम्ही आलात म्हणून, नाहीतर ना मी तुम्हाला बोलवायचं विसरूनच गेले होते. यावरती गुरुजी म्हणतात, बरं झालं आलो म्हणून, मी काही आलोय हा योगायोग नाहीये, अन्नपूर्णा मॅडम तुमच्या मोठ्या सुनेनी फोन करून मला इकडे बोलवून घेतलेलं आहे, तिने मला सांगितलं की श्रावणामधली पूजा हसे आपली दरवर्षीची, त्यासाठी तुम्ही येऊन भेटून जा, तिने मला इथे येऊन म्हणजे भेटून जायला सांगितलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच पूर्णाजी म्हणते, हो हो बरं झालं, तशीही आम्हाला श्रावणामधली पूजा ही करायचीच होती असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतात गुरुजी, ठीक आहे मग तुम्ही ठरवाल ना त्यावेळेला श्रावणातली पूजा, म्हणजे तुम्ही सांगाल ना त्यावेळेला श्रावणातली पूजा आता आम्ही इकडे करण्या म्हणजे साठी मी येईन असं म्हटल्यावरती मग आता इकडे अन्नपूर्णा सांगायला लागते, ठीक आहे गुरुजी तुम्ही सांगा. गुरुजी म्हणतात उद्याचा दिवस. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गुरुजी ठीक आहे मी उद्या या पूजेसाठी येतो. त्यावरती मग लगेचच सांगायला लागतात इकडे आता गुरुजी म्हटल्यावरती पूजा उद्याची ठरते आणि त्यानंतर मग पूजेची तयारी सुरू होते. गुरुजी गेल्यावरती पूर्णाजी सांगायला लागते, शुभकार्याची सुरुवात उशिरा नको, लवकरात लवकर शुभकार्य सुरू करूया, या घरातली इडापिडा टळून जाऊ दे, या कारणासाठी शुभकार्य लवकरात लवकर सुरू करू असं म्हणत आता इकडे पूर्णाजी या पूजेसाठी तयार होते. तोपर्यंत इकडे सरंजामे आता काय करू काय करू काय करू या द्विधा मनस्थितीमध्ये असताना मात्र आता इकडे लगेचच पेन पेपर हातामध्ये घेऊन तो लिहायला लागतो. यावरती महिपत सांगायला लागतो, ली मी आत्तापर्यंत अनेक गुन्हे केले किंवा माझ्या करिअरमध्ये अनेक लोकांना फसवलं, अनेक गोष्टी मी आता कायद्याच्या ह्याच्या बाहेर जाऊन केलेले आहेत. अनेक गोष्टींना मी आता पैसे खाल्लेत, अनेकांना फसवले, खोटी साक्ष दिले, खोटे गुन्हे, खोटे आता साक्षीदार उभे केलेत. हे सगळं सगळं आता मला खूप वाईट वाटत आहे किंवा मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हरलेलो आहे आणि त्यामुळे मला इतका स्वतःचा पश्चाताप होतोय की मी मला स्वतःला संपवून हे सगळं प्रायश्चित्त घेत आहे. ली लवकर. सरंजामे माफी मागत असतो, सोडा महिपत शेठ सोडा. महिपत म्हणतो, तुझ्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एक तर तू मरणार किंवा तुझी बायको आणि अख्खं खानदान. यावरती आता इकडे तो गयावया करतोय पण महिपतला त्याची काही दया येत नाहीये. फायनली सरंजामे जे काही महिपतने सांगितलेलं आहे ते सगळं सगळं आता लिहून टाकतो. सरंजामेनी हे सगळं लिहिल्यावर आता मात्र इकडे सरंजामे हे लिहित असताना महिपत त्याच्याकडे पाहतो आणि त्यानंतर लिहून झाल्यानंतर विषाची बॉटल त्याच्याकडे सरकवतो. विषाची बॉटल सरकवल्यावरती सरंजामे सटपटतो. इकडे तोपर्यंत अश्विन आता सांगत असतो, वा पूर्णाजी वा, म्हणजे माझी बायको तिकडे जेलमध्ये गेले, तुम्हाला काही पडलेलंच नाहीये, तुम्ही इकडे आता पूजा अर्चा करत बसताय, शुभ कार्य करताय. यावरती पूर्णाजी म्हणते, अश्विन काय बोलतोयस तू? प्रताप म्हणतो, अश्विन तोंड सांभाळून बोल, पूर्णाजी सोबत बोलतोयस ना? यावरती अश्विन म्हणतो, आणि तुम्हाला कोणालाच पडलेलं नाहीये का? या दादा आणि वहिनींनी खोट्या केसमध्ये तन्वीला अडकवलंय. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, अश्विन तो बघितलं नाहीस का? तिने स्वतःच्या तोंडून तिचा गुन्हा कबूल केलाय. अश्विन म्हणतो, मी सगळं बघितलंय. आता अश्विनने काहीही बघितलेलं नसतं. आंधळ्या प्रेमापोटी अश्विन या सगळ्यामध्ये आता हे बोलत असतो आणि या सगळ्यामध्ये अश्विन आता पूर्णपणे तन्वीच्या आहारी गेलेला असतो आणि त्यावरती तो सांगतो, माझी बायको प्रतिमा आत्याची मुलगी, रविराज काकांची मुलगी, पूर्णाजी तुझी नात, हिला या सायली वहिनीने जेलमध्ये पाठवले आणि तुला तुला या सगळ्यामध्ये काहीही पडलेलं नाहीये का? किंवा तू या सगळ्यामध्ये आता काहीही बोलणार नाहीयेस का? मला तर खरंच कळत नाहीये की काय चाललंय तुमचं. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, अश्विन अरे असं काय करतोयस? तन्वीने जे काही गुन्हा केलाय तो गुन्हा अक्षम्य आहे. यावरती अश्विन म्हणतो, तुम्हाला किती काही बोललं ना तरी हे होणारच नाही. अश्विन चिडलेला असताना सायली सांगते, अश्विन भाऊजी तुम्ही शांत व्हा बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता अश्विन म्हणतो, तू तर गप्पच बस, साळसूदपणाचा आव आणतेस आणि आता घरच्यांना आपल्या बाजूने करून माझ्या बायकोच्या विरोधात भडकवतेस, मला तर खरं तुझा इतका राग आलाय ना, असं म्हणत तो आता सायलीवरती खूपच चिडलेला असतो आणि सायलीवरती चिडून आता तिच्यावरती राग काढतो आणि सगळ्याच घरच्यांच्यावरती राग काढतो. माझ्या बायकोच्या विरोधात सगळ्यांनी जे काही कुकारस्थान रचलेलं आहे ना, मी हे सगळं सहन करणार नाहीये. काय करायचं ते करा, तुम्हाला पूजा घाला नाहीतर अजून काही करा, मी या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करणार नाही, असं म्हणत तो निघून जातो. सायली सगळ्यांना समजवत असते, कुणीही अश्विन भाऊजींचं वाईट वाटून घेऊ नका, अश्विन भाऊजींना मी समजवेन असं म्हणत सायली आता समंजसपणा दाखवत असते. इकडे तोपर्यंत सरंजामेंच्या समोर हे सगळं आता दिलं, स-, सरंजामेंना हातामध्ये आता विषाची बॉटल दिल्यावरती सरंजामेच्या हातामधली ती बॉटल त्यांना आता तोंडामध्ये पूर्ण रीती करण्यासाठी महिपत सांगतो, लवकर लवकर घे, माझं जर का टाळकं सटकलं ना तर मी काय करेन तुला माहीत नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता हे सगळं चालू असताना ताबडतोब लगेचच आता सरंजामेंना ती बॉटल रीती करण्यासाठी सांगितले जाते. सरंजामे ती बॉटल पितात, बॉटल पूर्णपणे पोटामध्ये रीती झालेली असते आणि या सगळ्यामध्ये आता सरंजामेंच्या तोंडामधून फेस, नाका तोंडामधून फेस बाहेर यायला लागलेला असतो. सरंजामे निष्प्राण पडून आता महिपतच्या व्हॅनमध्ये असतात. महिपतने पहिला बदला पुरा केलेला असतो आणि चला रे असं म्हणत आता इकडे सरंजामेंना कुठे टाकायचं, त्याची काय विल्हेवाट लावायची आणि या सगळ्यामध्ये आता हे सगळं महिपतच्या ऑलरेडी डोक्यामध्ये असतं. त्यानंतर मग हे साळू चालू असताना इकडे आता महिपत त्याला बाहेर काढतो आणि विल्हेवाट लावायला लागतो. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण झोपण्याची तयारी क-, करत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे ते झोपण्याची तयारी करत असताना अर्जुन आता सायलीला म्हणतो, हे बघ सायली, बस तू इथे, इथे बस, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता सायली म्हणते, काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, मी तुला म्हटलं ना तू बस बरं इथे. असं म्हटल्यावरती अर्जुन आता सायलीचे पाय दाबायला लागतो. खरंच मला तुझी खूप कमाल वाटते. सायली म्हणते, तुम्ही आधी वरती या, पाय दाबू नका. अर्जुन म्हणतो, असं कसं? हे बघ, माझी बायको दिवस रात्र सगळ्यांसाठी राब राब राबते आणि मी जर का तिचे पाय दाबले तर काय बिघडणार आहे? असू दे, तू इथे बस, मी पाय दाबते. यावरती सायली आता ते अर्जुनच्या बाजूला खाली येऊन बसते आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं, तुझ्यासारखी बायको मिळणं हे माझ्यासाठी भाग्याचं आहे. म्हणजे बघ ना, घरच्यांची इतकी सगळी काळजी घेतेस ना, मला तुझं खूप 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 कौतुक वाटतं असं आता तो म्हणायला लागतो. यावरती सायली सांगायला लागते, ही सगळी माणसं माझीच आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा मी माझ्या माणसांसाठी जे काही करता येईल ते सगळं करत आहे. पण या सगळ्यामधून अश्विन भाऊजींना बाहेर काढणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती अश्विनने इतका तुझा अपमान केला तरी तुला काहीही पडलं नाही, तुला फक्त त्याला बाहेर. त्यावरती सायली सांगायला लागते, अर्जुन सर, इतकी काही माझी आता तारीफ करण्याची गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं, तुझी तारीफ नाही करणार तर कुणाची करणार? आणि आपण एक काम करूया, दोन वर्ष सतत आपण ही कोर्ट केस कोर्ट केस हेच करत राहिलेलो आहोत, तर आता आपण आपल्यासाठी वेळ काढूया. उद्या आपण सिनेमाला जाऊया, छानपैकी आपण आता बाहेर डिनर करूया. यावरती सायली सांगते, उद्या नको, उद्या माझी श्रावणातली पूजा आहे ना. अर्जुन म्हणतो, झालं. अर्जुन तोंड फुगवतो. सायली म्हणते, अजिबात काळजी करू नका, उद्या झाला ना की आपण लगेचच सिनेमाला जायचं आहे आणि तुम्ही म्हणाल त्या दिवशी करायचं आहे.
फक्त तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे बघ हा, तू प्रॉमिस कर मला. सायली सांगायला लागते, त्या कारणासाठी तुम्हाला खरंच प्रॉमिस करण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता दुसऱ्या दिवशी श्रावणातली पूजा चालू होते. ज्या वेळेला श्रावणातली पूजा चालू होते तेव्हा तो दगड येतो. दगडामध्ये लिहून येतं की अर्जुन सुभेदार, या सगळ्यामध्ये आता तुझी बारी आलेली आहे. महिपतने या सगळ्यामध्ये आता इकडे पुढचा डाव खेळलेला असतो आणि महिपत शिकरेने अर्जुनला धमकी दिलेली असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता महिपतने संपवलेलं असतं ते म्हणजे सरंजामेंना. सरंजामे संपवल्यावरती मग आता महिपतने पुढचा डाव साधलेला असतो तो म्हणजे आता इकडे अर्जुनवरती. आता अर्जुनवरती हल्ला करण्यासाठी महिपतने माणसं तर पेरलेली असणारच आहेत, पण या सगळ्यामध्ये आता महिपत आणि नवीन नवीन काय युक्ती करतोय किंवा अर्जुनला अडकवण्यासाठी महिपतच्या डोक्यामध्ये अजून काय प्लॅन आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.